नमस्कार मित्रांनो, Mi konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे, आमचं ट्रॅक्टरचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, तो रिपेअरिंग करायला चाललो आहे रत्नागिरीला. दाखवूनच तुम्हाला मी पण मी महाजन पप्या आणि रविवारी तिघेजण चाललो आहे. ड्रायव्हिंग करतोय रवी. याचंसुद्धा इंस्टाला अकाउंट आहे. काय नाव आहे रे? हां, पल्सर टू ट्वेंटी लवर म्हणून अकाउंट आहे. यांना पण फॉलो करा, लाईक करा आणि आमच्या चॅनललासुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो. मागे आहे ते बघा बांधून ठेवलेलं. हा तिकडनं दाखवेन नंतर तुम्हाला. हा हत्तीवल्याचा ब्रिज आहे आणि याच्या पुढे बरोबर थोडं पुढे गेलात की जवळच आहे टोल नाका आहे. अजून चालू चालू झालेला नाही आहे, पण टोल नाका आहे. मध्यंतरी चालू झाला होता होय ना रे, पण आता परत बंद झाला आहे. तुम्हाला दाखवतो, टोल नाका पण दाखवतो. काही लोकांनी बघितला पण असेल, पण माझे काही सबस्क्रायबर किंवा माझे जे फॉलोअर आहेत त्यांनी बघितला नसेल कोणी, तर त्यांच्यासाठी दाखवतो. गाडी हलते त्यामुळे जरा मोबाईल पण हलतोय. हे बघा, हा बघा, हा आला टोल नाका, राजापूरच्या अलीकडे आहे. हा आहे टोल नाका, अजून चालू नाही आहे बघा, बंद स्थितीत आहे, मध्ये बंद स्थितीमध्ये आहे आपण, अजून काय चालू नाही आहे. आता आमचा रत्नागिरीचा सफर चालू आहे. आम्ही तिकडे पोहोचलो की तुम्हाला पुढचं जे काय असेल तुम्हाला दाखवेनच. म्हणजे ट्रॅक्टर रिपेअरिंग करताना स्लीव वगैरे मारायचं आहे, त्यामुळे चाललो आहे रत्नागिरीला. कोल्हापूर किंवा रत्नागिरीला स्लीव चांगलं मारतात म्हणून मग तिकडे चाललो आहे आम्ही. कारण इथे ते काही होणार नव्हतं, दोन दिवस लागणार होते. तर रत्नागिरीत आज जाणार मी, ते उद्या दुपारी वगैरे किंवा संध्याकाळीपर्यंत होईल, मग येऊ आपण. अशा प्रकारे ओमकार ॲग्रो म्हणून आहे, त्यांच्याकडे जाणार आहे. त्यांचंही तुम्हाला तिथे कोणत्या प्रकारचे काय म्हणजे अवजारं मिळतात त्याचा एक व्हिडिओ बनवेन, तो तुम्हाला मी नंतर दाखवेनच. पण आत्ता जो विस आमचा हा व्हिडिओ आहे हा रत्नागिरीत जाईपर्यंतचा आणि असा असणार आहे. त्याच्या पुढचा व्हिडिओ असेल तो ट्रॅक्टर रिपेअरिंग वगैरे पूर्ण पुढचं, आणि माझ्या माझ्या मुलाचा मुलाचं एक हॉटेल आहे छोटंसं, त्या हॉटेलचं सुद्धा एक आपण जर काय वेळ मिळाला आणि जमलंच तर त्याचंही एक छोटंसं शूटिंग घेऊ आणि ते तुम्हाला दाखवेन. म्हणजे जास्तीत जास्त करून त्या हॉटेलमध्ये सर्वांनी जा, जर रत्नागिरीला वगैरे गेलात तर गेलात तर. आणि कृषी पा पालन वगैरे त्या म्हणजे त्या एरियात कुठेतरी आहे, आम्ही त्यांना विचारून तो व्हिडिओ केल्यानंतर तुम्हाला त्यांचा पत्ता वगैरे समजेलच. पण नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघाच आणि ट्रॅक्टर रिपेअरिंग करतानाचा आणि त्या जे कोणते अवजारं मिळतात ते सर्व व्हिडिओ तुम्ही पूर्ण तो व्हिडिओही बघा. ते दोन व्हिडिओ होणार आहेत आता रत्नागिरीत, ते तुम्ही बघा. हा व्हिडिओ बघितलात की ह्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब केलात की तुम्हाला पुढचे व्हिडिओ आपणच मिळतील. तर जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. धन्यवाद.